नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुमच्या घरात जर सतत कटकटी होत असतील तर तुम्ही सुद्धा दर शनिवारी हा उपाय करा. घरात सुख शांतता कायम राहील, समृद्धी घरात नांदेल. कटकटी वादविवाद जे होत आहेत, एकमेकांचे न पटणे, पती पत्नीमध्ये वादविवाद, नात्यामध्ये दुरावा, अशा ज्याही समस्या आहेत आपल्या घरामध्ये त्या या उपायाने दूर होतात. हा उपाय तुम्हाला फक्त शनिवारी करायचा आहे. कोणत्याही शनिवारपासून तुम्ही हा उपाय सुरू करायचा आहे आणि कमीत कमी 11 शनिवार हा उपाय करायचा आहे. फक्त 11 शनिवार हा उपाय करा, तुमच्या घरातल्या सर्व कटकटी, सर्व वादविवाद संपून जातील. जेही भांडणं सुरू आहेत ते संपून जातील. मित्रांनो, आपल्या घरात कटकटी होतात ते राहू केतूच्या वासामुळे किंवा नकारात्मकतेमुळे. कोणीच मुद्दाम भांडण किंवा कटकटी घरात करत नाही. आपल्या घरातल्या लोकांचे मन विचलित होते आणि ते मन विचलित करण्याचं कामच राहू केतू करत असतात. आपल्याला वाटतं की आपल्या घरात कसं काय राहू केतू? मित्रांनो, कचरा, घाण, नंतर जाळं, अजून त्यासोबत आपण भंगार, फाटलेले तुटलेले भांडे, फाटलेले कपडे असं आपण साठवून ठेवतो किंवा कुठेतरी कोणत्या तरी रूममध्ये किंवा कोणत्या ना कोणत्या कोपऱ्यामध्ये आपण काहीतरी भंगार भरून ठेवतो. तर याच्यातच असतो राहू केतूचा नकारात्मकतेचा वास. म्हणून सांगतात की साफसफाई ठेवा जेणेकरून लक्ष्मीचा वास होईल. परंतु कितीही काही केल्याने आपल्याकडून ते होत नाही. मग यासाठी दर शनिवारी आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी सोपा आहे. तुम्हाला शनिवारच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान, तेव्हा तुम्हाला एका वाटीत किंवा दिवा घ्यायचा आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये 1-2 वळी कापुराची टाकायची आहे आणि एक अखंड लवंग त्याच्यावर टाकायचे आणि ते जाळायचे आहे. ते जाळल्यानंतर त्याला उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरायचं. संपूर्ण रूममध्ये प्रत्येक कोपऱ्यात तो कापूर, जळता कापूर घेऊन फिरायचा आहे. लवंग आणि कापुराच्या धुराने नकारात्मकता नष्ट होते, राहू केतूचा वास नष्ट होता. आणि हे आपण रोज केलं तरी चालतं, पण रोज सहसा करून प्रत्येकाला जमत नाही, म्हणून शनिवारचा दिवस हा प्रभावी दिवस असतो हा उपाय करण्यासाठी. म्हणून तुम्ही शनिवारी करा आणि 11 शनिवार करा. 11 शनिवार केल्याने घरातल्या सर्व कटकटी वादविवाद संपून जातील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.